महान परंपरा असलेल्या भारतीय संस्कृतीमध्ये नीती, राज्यशास्त्र, युद्ध, गणित, शिल्प, नृत्य, नाट्य, संगीत अशा कला जोपासल्या गेल्या. 14 विद्या आणि 64 कलांमुळे भारतीय संस्कृती संपूर्ण विश्वात महान ठरते. आजवर अनेक परकीयांनी भारताच्या भूमीवर आणि महान संस्कृतीवर आक्रमणं केली, पण ऋषीमुनींनी भारतीय संस्कृती जतन करण्याचं कार्य केलंय. आजच्या काळात गुरु शिष्य परंपरा जपणं आवश्यक आहे, असं मत कणेरी संस्थानचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी व्यक्त केलं. गुरुवंदना महोत्सवात ते बोलत होते.
Kolhapur आतील स्वर अविनाशी म्युझिक अॅकॅडमी आणि नादब्रह्म संगीत गुरुकुल यांच्या वतीनं Kolhapur आतील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात गुरुवंदना महोत्सवाचं आयोजन केलं होतं. यंदा या महोत्सवाचं 11वं वर्ष आहे. सुरुवातीला या दोन्ही संस्थेच्या कलाकारांनी बासरीवादन सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. डॉक्टर आनंद धर्माधिकारी आणि बासरीवादक अमोल राबाडे यांनी अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी आणि पंडित रघुनंदन पणशीकर यांचं पाद्यपूजन केलं. जयपूर घराण्याचे ज्येष्ठ गायक पंडित अरुण कुलकर्णी, तबलावादक अमोद दंडगे, बासरीवादक पंडित राजेंद्र कुलकर्णी, संघाचे स्वयंसेवक मुकुंद भावे, ज्येष्ठ गायक अशोक कुलकर्णी, तबलावादक वामनराव मिरजकर, देवल क्लबचे अध्यक्ष व्ही. बी. पाटील यांचा विशेष सत्कार झाला. दरम्यान डॉक्टर आनंद धर्माधिकारी यांच्या स्वरचित बंदिशींच्या आनंद स्वर या पुस्तकाचं यावेळी प्रकाशन झालं. तर ज्येष्ठ गायक अशोक कुलकर्णी यांना नादब्रह्म गौरव पुरस्कारानं आणि ज्येष्ठ तबलावादक वामनराव मिरजकर यांचा जीवन गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. काडसिद्धेश्वर महाराजांच्या हस्ते पुरस्कार मिळणं हे आपलं भाग्य आहे. आयुष्यभर गायन, संगीत क्षेत्राची सेवा केली. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत शिष्य घडवण्याचं भाग्य लाभो, अशी भावना वामनराव मिरजकर आणि अशोक कुलकर्णी यांनी व्यक्त केली. संगीत वर्षानुवर्ष माणसाला समाधान देण्याचं काम करतं, तर गुरुशिष्य परंपरा ही भारतानं जगाला दिलेली देणगी आहे, असं काडसिद्धेश्वर स्वामी यांनी सांगितलं. दरम्यान उमेश माने, राकेश जिरगे, युवराज डावरे या कलाकारांना नादब्रह्म साधक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर आनंद धर्माधिकारी, प्रल्हाद जाधव, गौतमी चिपळूणकर, शीतल जोशी यांनी आनंद स्वर पुस्तकातील निवडक बंदिशी सादर केल्या. पंडित रघुनंदन पणशीकर यांनी अनेक बंदिशी सादर करत या कार्यक्रमाला चार चांद लावले.